नमस्कार, आपण पाहत आहात लोकआधार 24 न्यूज. नवी मुंबई या ठिकाणी घणसोली गावमध्ये शेतकरी शाळा, या शाळेसमोर रोडवर काही अनधिकृत गाड्या पार्किंग केल्यामुळे इथल्या सामान्य नागरिकांना आणि शाळेच्या विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी खूप त्रास सहन करावा लागत आहे. या कारणास्तव ट्रॅफिकची समस्या दिवसेंदिवस वाढत आहे. तसेच इथले समाजसेवक माणुसकी युवा ग्रुपचे अध्यक्ष सचिनभाई शेलार हे आपल्या कार्यकर संघ पालिका अधिकाऱ्याला या समस्या सांगण्यासाठी गेले असता समस्या सोडवण्यासाठी त्यांना आश्वासन पालिका अधिकाऱ्याने दिले.